पाकला धडकी, भुट्टो मुनीरच्या खानदानासह अनेकांनी सोडला देश. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. काश्मीरमध्ये लष्कराचे कोम्बिंग ऑपरेशन, भारताने सुरू केलेल्या क्षेपणास्त्राच्या चाचण्या, सीमेवर सैन्याच्या युद्ध अभ्यास आणि कोणत्याही क्षणी भारताचे आक्रमण होऊ शकते या भीतीने पाकच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. अनेक प्रमुख नेते आणि आर्मीच्या अधिकाऱ्यांच्या कुटुंबांनी भीतीने देश सोडण्याची सुरुवात केली असून इतर देशाचा आश्रय घेतला जात आहे. पाकिस्तान पीपल्स पार्टीचे पीपीपी अध्यक्ष बिलावल भुट्टो आणि पाक लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचे कुटुंब देश सोडून पळाले आहेत, तर अनेक जण देश सोडण्याच्या तयारीत आहेत. पाकने आपली संपूर्ण रेल्वे यंत्रणा लष्कराच्या ताब्यात देण्यात येत असल्याची घोषणा आज केली असून रेल्वेने सैन्य आणि शस्त्रांची वाहतूक करण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य पाक नागरिकांची वाहतुकीची मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे पाकिस्तानातील लोकांमधून सरकारविरोधात संताप व्यक्त होताना दिसत आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं आक्रमक पवित्रा घेतला आहे. दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला कठोर प्रत्युत्तर देण्याच्या भारताचा स्पष्ट इशारा असल्यामुळे पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली असून त्यांच्या सैन्याच्या हालचाली वाढल्या आहेत. आंतरराष्ट्रीय सीमेजवळ रणगाडे तैनात करण्यास पाकने सुरुवात केली आहे. पहलगाममध्ये निष्पाप नागरिकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या हल्ल्याच्या सूत्रधारांना आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतानं कंबर कसली आहे. याचे पहिले पाऊल म्हणून भारताने सिंधू नदी करार रद्द करत पाकिस्तानला मोठा झटका दिला आहे. तर काश्मीरमध्ये सध्या लष्कराचे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये यामुळे घबराट निर्माण झाली आहे. हळूहळू भारत आपल्या कारवाईची व्याप्ती वाढवत आहेत. व्याप्ती वाढवेल ही भीती पाकला सतावत आहे. या कठोर कारवाईमुळे पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण पसरलेले असून सामान्य नागरिक देश सोडून पळण्याच्या तयारीत आहेत. पाकव्याप्त काश्मीरात वैद्यकीय अलर्ट जारी करण्यात आला आहे. डॉक्टरांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना कोणत्याही परिस्थितीसाठी तयार राहण्याच्या सूचना पाकने दिल्या आहेत. दरम्यान पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांनी सिंधू नदीच्या पाण्यावरून भारताला धमकी दिली होती. सिंधू आमची आहे आणि ती आमचीच राहील, एकतर आमचे पाणी या नदीतून वाहील किंवा त्यांचे रक्त त्यात वाहील, अशा चिथावणीखोर भाषा वापरणाऱ्या बिलावल भुट्टो यांच्या कुटुंबाने आता पाकिस्तान सोडून दिले आहे. रविवारी सकाळी त्यांचे कुटुंबीय बख्तावर भुट्टो आणि आसी भुट्टो कॅनडाला रवाना झाले आहेत. स्वतः धमकी देणारे भुट्टो आणि त्यांचे कुटुंबीय मात्र आता भीतीने देश सोडून पळाले आहेत. यावरूनच पाकिस्तान किती घाबरला आहे हे स्पष्ट होतंय. कधीही हल्ला होऊ शकतो या भीतीने पाकिस्तानी सैनिकांचे मनोबल पूर्णपणे खच्चीकरण झालेले आहे. अनेक उच्च अधिकाऱ्यांनी आपल्या कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. खुद्द पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनीही आपापल्या कुटुंबाला खासगी जेटने ब्रिटन आणि न्यू जर्सीला पाठवल्याचे वृत्त आहे. पहलगाम हल्ल्यानंतर लगेचच भारताने अरबी समुद्रात I N S या सुरत युद्धनौकेवरून क्षेपणास्त्राची चाचणी करत पाकिस्तानला कठोर संदेश दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही दहशतवाद्यांना आणि त्यांच्या म्होरक्यांना शोधून काढण्याचा आणि कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरात पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळलेली आहे. नागरिक रस्त्यावर उतरून पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आहेत आणि सरकारकडून कठोर कारवाईची मागणी करत आहेत. देशातील सर्व राजकीय पक्षही या परिस्थितीत सरकारसोबत आहेत आणि पाकिस्तानला योग्य वेळी योग्य उत्तर देण्याची मागणी करत आहेत. भारत सरकारने या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अनेक कठोर पावले देखील उचललेली आहेत. सिंधू पाणी करार स्थगित करण्यासोबतच पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करण्यात आले आहेत आणि त्यांना देशातून परत पाठवण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. यासोबतच दोन्ही देशांमधील राजनैतिक संबंधही थांबवण्यात येत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई सुरू केलेली आहे. दहशतवाद्यांची घरे आणि त्यांचे छुपे तळ उद्ध्वस्त केले जात आहेत. घातपाती कारवायांमुळे मदत करणाऱ्या शेकडो लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे. आतापर्यंत चारशे शेहेचाळीस पेक्षा जास्त संशयितांना अटक करण्यात आली आहे. याशिवाय पाकिस्तानला मदत करणाऱ्या चौदा स्थानिक दहशतवाद्यांची ओळख देखील पटवण्यात आलेली आहे. या कार्यामध्ये सुरक्षा यंत्रणांना यश आलेले आहे आणि लवकरच त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. गेल्या दोन दशकांमधील ही सर्वात मोठी कारवाई असून यामुळे दहशतवाद्यांचे कंबरडे मोडणार हे मात्र निश्चित आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.